नमस्कार, welcome. सर्वांचं स्वागत आहे आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी स्मिता तुमचं सर्वांचं आपल्या शब्द सुमनाने स्वागत करीत आहे. तरी सर्वांनी स्वागताचा स्वीकार करावा आणि लाईव्हवरती सर्व बंधू आणि भगिनींचं स्वागत आहे. नमस्ते. नमस्ते, welcome. सभी यूट्यूब परिवार का स्वागत है हमारे आरोग्य आपल्यासोबत इस चैनल पर. मैं स्मिता आप सभी का अपने शब्द सुनने से स्वागत करती हूँ. तो सभी प्यारे भाई बहनों ने स्वागत का स्वीकार कीजिए. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लाईव्हवरती उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. मी स्मिता तुमचं सर्वांचं आपल्या शब्द सुमनाने स्वागत करीत आहे. तरी सर्वांनी स्वागताचा स्वीकार करावा. Welcome.
स्वागत आहे. कॉमेंट्स दिसत नाही आहे कुणाचेच. कॉमेंट्स करत आहात का तुम्ही? माहीत नाही आज कोणता प्रॉब्लेम झालेला आहे. लाईकसाठी धन्यवाद. बिना कॉमेंट्स केले आल्याशिवाय मी स्वागत कसं करू तुमचं? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लाईकसाठी धन्यवाद. नमस्कार, लाईव्हवरती उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींचं स्वागत आहे. मी तुमचं सर्वांचं आपल्या शब्द स्वागत करीत आहे. नमस्कार. लाईक लाईकसाठी धन्यवाद, परंतु कॉमेंट्स नाही दिसत आहे. कॉमेंट्स करा. नमस्कार, welcome, सर्वांचं स्वागत आहे आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आला का? एक मिनिट, माझ्या भाच्याला जरा लागला, मी पाहून येते.
नमस्कार, लाईव्हवरती उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. <laughs> काही दिसत नाही मला कॉमेंट्स. कशी बोलू मी तुमच्यासोबत? एक मिनिट, मी परत ना लाईव्ह बंद करून सुरू करून बघते, कारण ना एकही कॉमेंट्स दिसत नाही आहे. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी लाईव्ह बंद करून सुरू करू का? कारण एकही कॉमेंट दिसत नाही आहे मला. मी लाईव्ह बंद करून सुरू करते. कसं झालं?